सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दि. 23 जुलै 2025. पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग्स, महिलांच्यासाठी विविध प्रकारच्या व्हरायटी उपलब्ध. ऑफिस करता आणि वैयक्तिक वापराकरता आकर्षक बॅग्स उपलब्ध. पत्ता: रविवारपेठ, भाजी मंडई, तहसील कार्यालयासमोर, पवई नाका, सातारा. संपर्क 9156865791. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा सातारा जिल्हाधिकाऱ्यासमोर पत्त्याचा डाव. जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा, अधिवेशनात सभागृहात डमी खेळणाऱ्या कृषी मंत्र्यांचा तातडीने राजीनामा घ्यावा, तसेच स्मार्ट मीटर जोडणी तातडीने बंद करावी या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने सातारा येथील जिल्हाधिकाऱ्यासमोर पत्त्याचा डाव मांडून अनोखे आंदोलन करण्यात आले. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात साताऱ्यातील शेतकरी संघटना आक्रमक. महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा विधानसभेच्या सभागृहात मोबाईलवर जंगली रमी खेळतानाचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे. शेतकरी व शेतीशी संबंधित अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. न्याय मिळत नसल्याने दररोज 7 शेतकरी आत्महत्या करत आहेत. असे असताना कृषी मंत्री रमी खेळत आहे, हे शेतकऱ्यांचे दुर्दैव आहे. या कृत्याने शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट असून मंत्री कोकाटेंचा तात्काळ राजीनामा घ्यावा अशी मागणी विविध शेतकरी संघटनांनी केली आहे. दरम्यान राजीनामा घेतला नाही तर राज्यभर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा साताऱ्यातील शेतकरी संघटनांनी दिला आहे. सामाजिक कार्यकर्त्या ॲडव्होकेट वर्षा देशपांडे यांचे साताऱ्यात उत्साहात स्वागत. UN population award बाबत केल्या भावना व्यक्त. सामाजिक प्रश्नांसाठी लढणाऱ्या कार्यकर्त्यांना ऊर्जा देणारा पुरस्कार आहे. हा माझा एकटीचा सन्मान नसून या कार्यात सहभागी सर्व कार्यकर्त्यांवतीने मी संयुक्त राष्ट्रसंघात हा पुरस्कार स्वीकारला. छत्रपतींच्या आशीर्वादाने आपल्या सर्वांच्या साथीने केलेल्या कामाची आंतरराष्ट्रीय पातळीवर दखल घेऊन 172 देशांमधून ही निवड करण्यात आली होती. आंतरराष्ट्रीय स्तरावर माझा एकटीचा नाही तर हा सर्व सातारकरांचा सन्मान आहे, असे प्रतिपादन सामाजिक कार्यकर्त्या ॲडव्होकेट वर्षा देशपांडे यांनी केले. ॲडव्होकेट वर्षा देशपांडे या साताऱ्यातच त्यांचे सहर्ष स्वागत करण्यात आले. कराड तालुक्यातील तिघांची टोळी सातारा सांगली जिल्ह्यातून 2 वर्षासाठी तडीपार. सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार जोशी यांचा आदेश. कराड तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत विविध गंभीर गुन्हे दाखल असलेल्या टोळीला पोलीस अधीक्षक तुषार जोशी यांनी दणका दिला आहे. तिघांच्या टोळीला सातारा व सांगली जिल्ह्यातून 2 वर्षासाठी तडीपार करण्यात आले आहे. रितेश सर्जेराव घारे वय 22 राहणार घारेवाडी तालुका कराड, शिवाजी महादेव कुंभार वय 29 राहणार शुक्रवारपेठ कराड, संग्राम अशोक पवार वय 23 राहणार आगा शिवनगर मलकापूर तालुका कराड अशी तडीपार केलेल्या टोळीतील सदस्यांची नावे आहेत. कुसगाव तालुका वाई येथील ग्रामस्थांची स्टोन क्रशर प्रकरणी विभागीय आयुक्त पुणे यांची भेट. विभागीय आयुक्तांकडून दिलासा नाही. कुसगाव तालुका वाई येथील स्टोन क्रशर बंद करावे या मागणीसाठी ग्रामस्थांनी मुंबईच्या दिशेने लॉंग मार्च काढला आहे. या आंदोलनकर्त्यांनी मंगळवारी विभागीय आयुक्त पुणे यांची भेट घेतली. यावर आयुक्तांनी हा प्रश्न जिल्हाधिकारी सोडवू शकतील, तुम्ही त्यांच्याकडे दाद मागा असे सांगितले. त्यामुळे कुसगाव तालुका वाई येथील ग्रामस्थांना विभागीय आयुक्तांनी भेट दिली, मात्र विभागीय आयुक्तांकडून त्यांना कोणताही दिलासा मिळाला नाही.
साताऱ्याजवळील परळी येथे एसटी बस अडवून कंडक्टरला दमदाटी, बस पोलीस ठाण्यात, प्रवाशांना मनस्ताप. प्रवाशाला एसटीचे तिकीट मागितल्याच्या कारणावरून बस अडवून दमदाटी करण्यात आली. एवढेच काय तर वाहकाच्या अंगावर दगड उगारून जीवे मारण्याची धमकी देण्याची घटना घडली. त्यामुळे संतापलेल्या प्रवाशांनी बस परळी पोलीस दूरक्षेत्र व पुन्हा सातारा तालुका पोलीस ठाण्यापर्यंत न्यायला लावली. या साऱ्या प्रकाराने प्रवाशांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागला. गेल्या महिनाभरापूर्वीही चिखली जांबे गाडीतील महिला वाहकाला दमदाटी करण्याचा प्रकार घडला होता. त्यामुळे एसटी वाहक चालक यांच्यामध्ये या परिसरातील फेऱ्या करण्याबाबत भीती निर्माण झाली आहे. उंब्रज पाटण मार्गावर प्रवाशांचा जीव टांगणीला, जागोजागी पडलेल्या खड्ड्यांमुळे अपघाताचा धोका. उंब्रज ते पाटण या महत्वाच्या राज्यमार्गाची अक्षरशः चाळण झाली असून या रस्त्यावर पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे हा मार्ग मृत्यूचा सापळा बनला आहे. पावसाने उघडी देऊनही सार्वजनिक बांधकाम विभागाकडून रस्त्याच्या दुरुस्तीकडे पूर्णपणे दुर्लक्ष होत असल्याने वाहन चालक आणि प्रवाशांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. या गंभीर परिस्थितीमुळे नागरिकांमध्ये तीव्र संतापाचे वातावरण असून मोठी दुर्घटना घडण्यापूर्वी प्रशासनाने जागे व्हावे अशी जोरदार मागणी जोर धरत आहे. वांग मराठवाडी धरण प्रकल्पग्रस्त 80 वर्षीय सुभद्रा शिंदे यांचे आजपासून धरणाच्या जलाशय येथे आमरण उपोषण. वांग मराठवाडी प्रकल्पात संपादित झालेल्या जमिनीच्या बदली देण्यात आलेली रोख रक्कम मिळण्यास मी पात्र असताना गेल्या 7 वर्षापासून ती रक्कम न मिळाल्याने माझ्यावर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे 23 जुलैपासून वांग मराठवाडी प्रकल्पाच्या जलाशयाजवळ आमरण उपोषण करण्याचा इशारा 80 वर्षीय सुभद्रा शिंदे या धरणग्रस्त महिलेने दिला आहे. याबाबतचे निवेदन जिल्हाधिकारी व प्रांताधिकारी यांना त्यांनी दिले आहे. दौलतनगर येथे पालकमंत्र्यांनी घेतलेल्या जनता दरबारात मी व्यथा मांडली होती, तेव्हा पालकमंत्र्यांच्या समोर 3 दिवसात रोख रक्कम खात्यावर जमा करतो असे आश्वासन प्रांताधिकाऱ्यांनी दिले होते. मात्र अद्याप रक्कम मिळाली नाही. वरिष्ठ कार्यालयाचा स्थगिती आदेश नसताना पुनर्वसनासाठी मी पात्र असताना प्रांताधिकारी पाटण यांच्याकडून मला नाहक त्रास दिला जात आहे. या अन्यायाच्या निषेधार्थ 23 जुलैपासून मराठवाडी प्रकल्पाच्या जलाशयाच्या काठावर आमरण उपोषण सुरू करणार असल्याचे सुभद्रा शिंदे यांनी म्हटले आहे. इंदोली तालुका कराड येथे घरफोडी, 65 हजारांचा ऐवज लंपास. इंदोली तालुका कराडगावच्या हद्दीत एका क्लिनिकचा दरवाजाचे कुलूप तोडून चोरट्यांनी सोन्याचे दागिने, रोख रक्कम असा सुमारे 65 हजारांचा ऐवज लंपास केला आहे. तसेच चोरट्यांनी काही महत्वाची कागदपत्रे चोरून नेली आहेत. या प्रकरणी उंब्रज पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. याबाबत कृष्णाजी रामचंद्र शेवाळे, राहणार इंदोली, तालुका कराड यांनी फिर्याद दिली आहे. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साह्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी, फ्री व्हिजिटसाठी संपर्क 9156865791. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.